श्री स्वामी समर्थ. आम्ही मागल्या आठवड्यामध्ये गणपतीपुळेला गेलो होतो. बाप्पाच्या दर्शनाची प्रतीक्षा आम्हाला किती दिवसापासून होती, ती आज पूर्ण झाली होती. कोकण म्हणजे निसर्ग आणि निसर्ग म्हणजे स्वर्ग हा अनुभवायला आम्ही गणपतीपुळेला गेलो होतो. आमचा प्रवास विटा ते कराड, कराडहून मलकापूर, आंबा घाटातून तसेच रत्नागिरी. बघू शकता तुम्ही रत्नागिरीतील तिथे आम्ही जेवण केले, नाश्ता मंगला लॉजवर केला. त्यानंतर आम्ही गणपतीपुळ्याला जायला निघालो. एक दिवस राहिलो तिथे आणि खूप सुंदर असं शहर आहे रत्नागिरी शहर. आणि रत्नागिरीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा चौक आहे. तिथे खूप मस्त असं जे द्वार बसवलेलं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे व सगळे सैनिक, असे खूप सुंदर असं प्रवास आहे. त्यानंतर बघू शकताय तुम्ही आरे वारे बीच हा एक चांगला पॉईंट आहे आणि खरंच स्वर्गात असल्यासारखं तुम्हाला वाटेल तिथे बीच असल्यामुळे थंडगार असं वातावरण. तर आम्ही देवाला जाण्यासाठी निघालो आहे. हे पाहू शकता तुम्ही गणपतीपुळेतील मंदिर किती सुंदर आहे आणि हा बीचचाच परिसर. खरंच माझी मुलगी, माझी फॅमिली सकट आम्ही 2-3 दिवसाची ट्रिप होती, खूप एन्जॉय केला. खरंच तुम्हीसुद्धा या. त्यानंतर आम्ही एक दिवस सकाळी उठून गणपतीपुळेतील बाप्पाचे दर्शन घेतले व त्यानंतर आम्ही सकाळी बीच पाहण्यासाठी व बीचचा सनसेट व संध्याकाळ पण गेलो आणि सकाळी पण सनसेट बघायसाठी गेलो. आणि त्यानंतर बघू शकताय तुम्ही स्कूब ड्रायव्हिंग, परत हॉर्स रायडिंग आणि अजून एक रायडिंग आहे ते जे स्कूब ड्रायव्हिंगने नेते ते फुग्यामध्ये बसून असं ती केली. व त्यानंतर परिसर बघू शकताय तुम्ही, बीच खरंच सुंदर आहे. 2-3 दिवसाची ट्रिप काढा आणि आवर्जून गणपतीपुळेला या. हे पाहू शकताय आम्ही हॉर्स रायडिंग माझ्या मुलीला घेऊन केली. अजून 9 महिन्याची मुलगी आहे, अजिबात तिनं दमवलं नाही. आणि बघू शकताय तुम्ही हॉर्स रायडिंगमध्ये खूप मस्त असं फिलिंग झालं, कारण समुद्र किनारापट्टी असल्यामुळे आणि सकाळ सकाळी वातावरण छान असल्यामुळे खूप सुंदर असं अनुभव आला आम्हाला. त्याचबरोबर समुद्रातील स्कूब ड्रायव्हिंगसुद्धा आम्ही त्यामध्ये केलं होतं. आणि बघू शकताय घोडा किती मस्त प्रकारे चालतो आहे. आणि काही वेळेला असा अनुभव आला की बघू शकताय तुम्ही, हे बघा समुद्र किती खवळलेला आहे. आतमध्ये आम्ही ही ड्रायव्हिंग केली, जे फुगाने ड्राईव्ह करतो ते सुद्धा केले व खरंच छान असा अनुभव आला. 2-3 दिवसाची ट्रिप आहे. रत्नागिरी सुद्धा भरपूर लॉज आहेत. 700 ते 800 रुपये AC room आहेत भेटणार तुम्हाला. व गणपतीपुळ्यामध्ये सुद्धा भक्तनिवास आहे. भक्तनिवासमध्ये 200-300 रुपयेत साधा रूम, 500 रुपयेत AC room तुम्हाला भेटून जाईल. फक्त सकाळी लवकर तिथं जायला लागतं. एक 10 वाजेपर्यंत तुम्ही तिथं जायचं, भक्तनिवासला तुम्हाला रूम भेटेल. आणि भक्तनिवाससुद्धा खूप सुंदर असं त्यांनी व्यवस्थापन केलेलं आहे. त्यामुळे खरंच कोकण ट्रिप आजमावायची असेल तर तुम्ही खरंच कोकणात या. त्यानंतर कोकणातील चविष्ट जेवण, जे मासे वगैरे असतं ते, त्यामुळे ते खाल्ले आम्ही. सगळं झाल्यानंतर मग दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आम्ही खाल्ले. त्यानंतर मग आणि हे बघा लहान मुलं कशी खेळत आहेत तिथं. माझी मुलगीसुद्धा खाली सोडली होती, पण ती माती खाईल या भीतीने मी तिला उचलून घेतलं. आणि लहान आहे ना, त्यामुळे एवढी एवढी ती खेळली नाही. हे बघू शकताय तुम्ही. ह्यामध्ये आम्ही तिघेजण बसून गेलो होतो. माझी 9 महिन्याची मुलगीसुद्धा त्यात बसून गेला होता. गणपतीपुळ्याच्या ह्याच्यामध्ये हा एक कुत्रा बघायला मिळाला. खूप सुंदर असा कुत्रा आहे, बघा बघू शकताय तुम्ही. हे बाहेर देशातील डॉग आहे. त्याचबरोबर प्राचीन कोकण पाहण्यासाठी आम्ही गणपतीपुळेमध्ये गेलो होतो. खरंच प्राचीन काळामध्ये जे कोकण आपल्याला बघायला भेटतं ते आम्ही अनुभवलं. आत आत कॅमेरा अलाउड नसल्यामुळे आम्ही फक्त बाहेरूनच हे दृश्य दाखवतो आहे. फक्त कॅमेरा आत अलाउड नसल्यामुळे आम्ही दाखवू शकलो नाही व्हिडिओ पुढचा. आणि जे आतले कोकणातली जुन्या प्रकारची शैली म्हणजे जेवणशैली दाखवण्यात आलेली आहे. ही आम्ही फॅमिली आहोत. ही माझी मुलगी बघू शकताय तुम्ही. खरंच कोकणात या, गणपतीपुळे व रत्नागिरीतील अनुभव अनुभवा. खरंच.